इले गावचे मुंबईचे गावात कामाक.
तशीर चढलाय उडव्यावरती. आता हे गवात भरणार आम्ही माळ्यावरती.
अरे तुझ्या बापसाची कामा काय संपणार? तुझं नाही तो बघू.
आय कोंबडी सोडता.
हा, असा अलगद घेऊन जाऊचा रे, तर त्याका पण सोडूक त्रास नाही. मुंबईचा माणूस पण काम करू शकतो इथे, पण त्याला काम करायची इच्छा पाहिजे अंगात.
डिझाईन बिझाईन शेप मध्ये हवा ता.
बघताय ना, मुंबईतून काय शेप देता यंदा करता तो.
तुम्ही शेतकरी ना? मिश्रण नाही बरोबर हा कडे खूप लावल्या मामा का.
चांद रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये जुल्फों से तेरी आंखों में रंग सुनहरा, तारों को करूं मैं जिसकी।
नमस्कार मित्रांनो, Make Voyagesच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. काही दिवसानिमित्त काही दिवस गावी आलो आहे. तर गावी आमच्या सध्या गवात भरणी चालू आहे. तस्वीर आमचा हा बघा चढला आहे तिकडे. पहिली उडवा वगैरे घातल्यानंतर मळणी करायची, पण आता मळणी वगैरे कोण घालीत करीत नाही, गुरं वगैरे कोण ठेवली जात नाही. तस्वीर चढला आहे उडव्यावरती. आता हे गवात भरणार आम्ही माळ्यावरती.
सह लेंगे थोड़ा सा.
जो गोट्याच्या माळा तो तिकडे आहे बघा, तिकडे तसा.
हा बघ ना,
तशीर कसा आहे माळा?
खा लुटता गवता, का लुटता
<laughs> गवता का उठणार? फुल एकदम फुल हाताचा स्लीव शर्ट घातलाय आणि फुल एकदम ट्रॅक पॅन्ट घालून आता तशीर आमचा फुगणार आहे थोड्या दिवसांत, थोड्या टायमानंतर <laughs> गवताच्या खाजेन. आणि डायरेक्टच घेऊन जाऊ सगळा.
डायरेक्टच म्हटलं.
आणि हे गुंडे डायरेक्ट घेऊन जाऊचे आई.
कुंडे नाही रे, पेंडे.
तेच ते पेंडे पेंडे
सॉरी सॉरी, गलती हो गई, गलती हो गई सेठ जी. इसको
ते का नाही म्हणी
हे इले गावचे मुंबईचे गावात कामाक गुंडे म्हणतात, पेंडे म्हणजे.
मला गावाला ना राखणदार
गुंडे म्हणतात, पेंडे म्हणजे.
राखणदार असणार तू.
अरे तुझ्या बापसाची कामा काय संपणार?
भाई ने बोला करने का तो करने का.
तुझं नाही तो बघू.
आय कोंबडी सोडता.
हा,
पहिली मळणी करायची ना रे
आता मळणी नाही करीत, आता मशनीवर जोडतो ना.
तुझ्या
ते ना भात असता म्हणून मळणी करतात, नाही तर मळणी केल्या नाही असती कुणी. आता भातच रवत नाही त्याच्यात, चिंप पण नाही.
रशी सोडता भयो खाली टाक असे जरा मोठा मोठा बांध,
ये बांध ये
एवढे एवढे बांधता फटका.
तुझ्या आयशीन रशियत तेवढे बारके केले.
आवडू कसे काय उगा
तुझ्या आयशीन तेवढेच रस्ते बारके केले.
कोणचे
तुझ्या आयशीन हे मेले पेंड्याची रशी पण तशी पेंडू असोच वाटता आतमध्ये.
होय, असेच पेंडे ते.
हा.
एक दोन पेंडे असेच होत. तसंच टाक पेंडू खाली.
अशी कामं करता.
अशी कामा नाही हो
सोडलेलेच पण. सोडलेलेच पण हे बघ.
संपले रशिये, संपले काय?
रशी शपथ नाही.
रशिये ते का बांधलेले जात मग?
नाही. बांधलेले असते तेवढे सगळे खाली टाकले असते.
असं काय? नक्क्याक बांधू का येत ना?
बरोबर बांधतात कावळ्या.
तुका खंय बांधू घेतात?
भूक लागली माका.
पीठ खाणं नाही किती का बघ सुटला.
असा अलगद घेऊन जाऊचा रे, थंय तेका पण सोडूक त्रास नाही.
वर कोणा?
हा.
वर कोणा?
काय?
शिवापा.
तू बाप्पा काय?
वर कोणा मग?
ह्यो तो दिसतो तो वा.
होय, ये टाकू घे मग.
ये गे बाय माझी ती छान ती बाय.
ह्या बरा टाकू भारी नाही या.
ये संध्याकाळचा, संध्याकाळी पण ठेवूया थोडासा बरू.
काय?
म्हणजे तुझी काकी येत.
संध्याकाळी ठेवत.
मग संध्याकाळी तुझी काकी येत ना बरू, वाईट ठेवू नको काय.
बांध फटाफटा.
ये बांधी.
वर चढलं म्हणून.
तुका काय नेऊन टाकू जा फक्त.
आता इथे आहे टाकूचा. सोप्या सोप्या काम घेतलास रे.
असं खाली टाकू जायचं बरा होता.
हा?
मामीन डबल काम केल्या.
हा. आम्हाला इरडी गोल गावात टाकून.
वरती इल्याशिवाय रशी घेतणार चालणार नाही.
घे तुझी वरती.
म्हणून तर आमचा कांदा भरले नाही पावसाच्या.
आमका काय दिसत नाही. ते घातलं ना वाटतं पुढे आता.
मुंबईचा माणूस पण काम करू शकतो इथे, पण त्याला काम करायची इच्छा पाहिजे अंगात तशी कष्ट करण्याची.
घालणार ना बघूया करता काय.
अरे तुका आणलं एवढो गावात, तुका एवढो गावात आणलंय गोड बोलून. ये रे माझी बाय ती
तुम्ही गेला
बच गया साला, बच गया साला.
गोटे असतो अजून पडतात त्याच्यात ना. जोडल्या नाही बरोबर आकडे खूप पटी लावल्या मामा का.
नाही रे
हे बघ गोटे बघ.
उभं काय सांगता गोट्या बघ की माता सांग जरा.
मरून टाकली खाऊन दे.
हा मग काय म्हणता? मळणी घाल मग तू
कोण म्हणता मळणी घालला?
तू
मळणे होत काही रेडे तुमच्याकडे मळणे घालू?
बैल फिरवू आम्ही.
मशीन का बांधा आता?
अरे फेकतो ते खाली जातो पुन्हा तुका वरती काढूचो.
फेकतो तुका कॅच घेऊ काय आला?
हा
वर चढलेलो ना तुका कॅच घेऊ काय झाला?
कॅच घेऊ बांधू कशाक मग? कॅचीच घेत राहतोय. आता मामाक वरती चढवतोय बांधी. जमता बरोबर, आपल्याक नाही जमत म्हणता. हे डायलच तू डायलांच आता म्हणता माका नाही जमत.
काय हा कोण म्हणता?
मामा सांगता
असा कसा
डायला तू
झाला उडव्या आता खाली झाला.
बसलेला उडव्या अजून खाली नाही झाला.
बसलेला का तो अर्धो झालो.
काय भरली गोटू भरलो काय? अर्ध झालो का रे?
खिडकान दाखव होता पाणी.
असं उचलून घेऊन जा.
सांगा सांगता तिथं चिम सगळा तुझा पडता. चिम कसला भातच पडता तू.
मळणी घाल तू, घाल इलस तो कामाक एवढू मळणी घाल. यंदा जोडशील तेव्हा समजात चिम खयच्यानी चिम किती वेळ राहता आमच्या हाताखाली.
फिरशील गोल गोल फिरशाल हाताखाली एवढे दिवस काय दिले
यो बॉस परवाडूचो नाय. ए यो बॉस परवाडूचो नाय कामाला.
हाता दिलं.
यो मी म्हणून परवडतो.
होय, तू आता रे, तुला नांगर धरू माहिती आहे काय आधी?
नांगर नाही पण ट्रॅक्टर धरतो माहिती आहे बास. आणि का
ट्रॅक्टर आम्ही पण धरलेलो.
तो मी दाखवलो असो धर. नांगर आमका शिकवला असत नाही तर आम्ही धरणार कसे?
इलाज तर ना.
तो बैल उलटी लाते मारी तुमचो.
यंदा रेडो हा.
यंदा आता पाडी एक सोडलाच नाही ते.
हा
पाडी एक
काय ते
पाडी एक आहे ते सोडलाच नाही ते.
पाडी नुसता. आधीच म्हणजे सुरुवात झाली.
अभी टाइम है बाबा.
लांब हाताचा शर्ट घालायचा ना राजा,
शर्ट नको ना,
लांब हाताचा घालायचा, दुसरा घालायचा, दुसरी आहे ती
ना घातलं माझ्यासारखं.
जा मामाचा एक घेऊन ये जा.
लांबी पॅन्ट
आमचा नेपाळी आला मुंबईवरून.
वानमारी मेले काहीतरी होत नसतो.
नेपाळी रे वान मारायला आला
तू मेले नेपाळी.
ह्यो ह्यो कोकणात ना नेपाळी गावठी.
नेपाळी,
बघ ते का मारता बघ.
मुंबईचा नेपाळी.
वाव वाव नेपाळी.
आता थोड्या वेळान
सगळ्यांनी सगळ्यांनी नेपाळी म्हटलं नाही. वाव वाव
थोड्या वेळान नेपाळी येईल, नेपाळीन येईल थोड्या वेळाने.
पुढे का?
वर गावात भरल्यानं खरं कसं गेला पुन्हा काय समजत नाही.
हा
वर गावात भरलेला
भूत इला भूत
होय, भरलं होतं.
घरा भरल्या होता त्याच्या स्वतःच्या. हा सवयीला पुन्हा रातोरात.
रातोरात.
सकाळच 10 वाजता येईल मी.
हो, अर्धा झाले ते म्हणता, 4-2 तास झाले तरी बघता मग काय पाहिजे माझ्याकडे.
खाना म्हणता माझा भरून ठेवता. माका घाल म्हणता वाईट घाल.
खाना काहीच ना कोणते का मस्ती एकटो देणार असला तर भरूक काय वाटत नाही.
हा.
एकटो देणार असलो तर
मग मावजान असले की सगळी गर्दी होता.
गर्दी होता सगळी. ह्या फेकता ता फेकता.
हा. काय
काय काय म्हणता ऐकून गेलो पावसात उडवा मारता.
हो तो नेपाळी आता किती महिने थांबता तो बघतोय. हो किती मामाकडे मी
उडवे उडवे उडव्यांका नाही आता का जरा हे डायरेक्शन नको व्यवस्थित. डिझाईन बिझाईन शेप मध्ये हवा आता.
बघताय ना मुंबईतून काय शेप देता यंदा करता तो.
तुम्ही शेतकरी ना, तुम्ही शेतकरी ना, भोकसून ठेवता ही उडवी.
होय बघताय तुझे शेप किती देतस ते इलस तो. हो आओ ना तुम जल्दी देओ ना.
याचे काय दाबूक ठेव जाते जितू बरोबर भुसकाटात.
गेल्या वर्षी भरल्या ते सगळा पोकळ ठेवलं नाही मग हो.
मी काय भरलं होतं? तो होतो तो नाकेरातलो नाकेरातलो होतो. मी नाही भरलं होतं. मी अंदाज येऊ आता इल्ल येऊ. गेल्या वर्षी कामा किती फेक. शाबास रशी घेऊन जा. फोटो बरोबर नाही दिले. तो मेला असे पाय टाकी <laughs> ह्याच्यावर धरून.
मिरच्या धरून ना.
मग अरे खांब्यांका धरी आणि पाय टाकी आतमध्ये. पायाक म्हटलं लागला बिगला तर माझा काम बरा.
हे फटाफट आण रे.
जरा बस.
हा?
बस.
कशा?
बस ह्या साईडला बघ, मागे दाबतोय मी इथं.
तस्वीर तस्वीर
हा.
असं बघ.
तू हय
भरता तो बस आहे, भरताय म्हणता.
तू बांची अरे तू बांची काय?
काय?
हा.
अभी मेरी हालत है.
अरे मी गाणं काय म्हणतो पाहुण्या?
हे बाया, ते उचल रे जरा.
थांब, मी हात धुतो.
उचल भया, ते उचल आणि टाक.
हिंमत काय टाकूची?
उचलू शकता पण टाकल्या नाही तरी.
हा, कोण?
जितू.
जितूचा भरोसा नाही बाबा हो.
मरला.
भरलेला का हात धुते.
भरलेला कसा जात? आता तूच भरलं ना हात धुत म्हणजे. अरे आण लवकर.
गवार ये, गवार धरूया ये.
जा वर जा.
बाय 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 बाय, हातात पाणी होती. ये बाय.
हात बुडव त्याच्यात.
अगे अगे भावोजी येत होते ना, मग गवात लवकर भरून घेतलो आम्ही.
Bye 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 bye. ये. चल होते. चल होता. थांब थांब थांब.
काय या किती बांधतय कमी, असं बांधत नाही रे.
अरे ये बांधूक ये, हाय ये बांधू.
अख
मला घमेला नेऊन देता काय उपयोग तुमचं भात आहे.
अरे पडलंय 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 पडलंय.
हळूहळू.
चांद का रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये जुल्फियाँ तेरी आंखों में रंग सुनहरा, तारीफ को करूं मैं जिसकी।
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
अरे अजून होय 40 पेंडे भरी.
मोजू किती किती?
नको, कमी झाले तर.
नाही तर 2 महिने बरोबर खाऊ घालत नाही.
वला गवात खालचा.
कर कर, तुला काम झाले काय नाही ते.
तुम्हाला कसं वाटत आहे गावात येऊन हे गवत भरून कसं वाटतंय? हे बघ कसं दाबतंय बघा बघा. हा आता राहिलंय थोडस. तर तुम्हाला कसं वाटतंय बघा, तुमचा युट्यूबर कसं भरतोय गवत बघा.
मळणी पण झाली, मळणी पण झाली.
मळणी बरोबर करून टाकलं, भुसकाट सगळं बाहेर काढलं त्याने.
नरम लागतं गव्हात.
वला गवात.
म्हणजे किती खाता बोंडे तर का
ओके.
डोंबार हे ठेवतो हा डोंबार उठवून दाखवतोय तू.
असं उठून काय करणार आहोत?
डोंबार काढवतोय.
डोंबा खय कसला केला होता लग्नाक, आता दिसता काय बता.
तुझ्या लगीन करूचा ना, तुझ्या लगीन करूचा ना होय.
हो दादू.